जी माहिती आम्ही सुरुवातीपासून दिली देतो तुम्हाला तीच माहिती आम्ही पोलीस प्रशासनाला दिली नाही त्याच त्याच गोष्टी आम्हाला पुढे पण काही गोष्टी आहेत आम्हाला घरी जायचं आहे जी माहिती आपण सुरुवातीपासून प्रसार माध्यमांमध्ये ऐकताय तीच माहिती ज्या काही गोष्टी आमच्यावर घडल्या त्या सत्य गोष्टी आम्ही सगळ्या सुरुवातीपासून सांगतोय त्याच गोष्टी आम्ही दिल्या दुसरी गोष्ट आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो मुख्यमंत्र्यांनी सांगितलं हा प्रकार खूप असंवेदनशील असून त्याच्यावरती नक्कीच कारवाई होईल आणि भविष्यात अशा तनिषा घडणार नाही याची खबरदारी घेतली जायत महत्वा तक्रारी मध्ये विशेषतः डॉक्टर किंवा चित्रे कर्मचारी जे आहेत त्यांचा उल्लेख असणं आवश्यक आहे का किंवा तुमचा जो रोष सुसरीत घ्यायचा वरती होता त्यांची लेखी तक्रार तुम्ही त्या जबाबामध्ये तुम्ही काही स्पष्टपणे त्यांच्याविषयी म्हटले हा सगळा प्रशासकीय विषय असून आमचा कुठला हॉस्पिटल किंवा काय एखाद्या हॉस्पिटल किंवा एखाद्या व्यक्तीवर नाही तर जे आमच्यावर घडलं ज्या गोष्टी रोष आहे त्या व्यवस्थेबद्दल रोष आहे जर कारवाई जर व्यवस्था असेल तर महाराष्ट्राला माहिती आता हा फक्त आमच्या एकट्याचा लढा नाही राहिला सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचा लढा झालाय त्यामुळे प्रत्येकाला या सगळ्या गोष्टी माहिती नाही मात्र कारवाई कोणावरती व्हावी तुमचं मागणी आहे म्हणजे की नक्की डॉक्टरांवरती व्हावी कर्मचारी व्हावी त्यांचं लायसन्स रद्द करण्यात यावं आणि आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटलो आहे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की तुम्हाला आम्ही न्याय मिळून देऊ योग्य ती कारवाई करू म्हणजे डॉक्टर जयसरकरांवर कारवाई व्हावी मात्र दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटल काही कारवाई होऊ नये नाही नाही जे ते सगळं ते कोऑर्डिनेट होत ना त्या सगळ्याशी हा त्या सगळ्याशी संलग्न होत ना मंगेशकर हॉस्पिटल याच्या बरोबर जयसरकरांवर आणि ज्या प्रकारे नागरिकांना व्यक्ती व्यतिरिक्त प्रत्येक डॉक्टरांवर कारवाई व्हावी अशी तुमची मागणी आहे शंभर टक्के आमची ती मागणी आहे आणि आम्ही देवेंद्र फडणवीस सरांना विनंती केली ते पूर्ण हॉस्पिटल धर्मदाय हवं आणि प्रत्येकाला तिथे योग्य उपचार मिळावेत भविष्यात या गोष्टी आम्ही विनंती केलेली आहे आणि साहेबांनी आम्हाला न्याय मिळवून देण्याची आश्वासन दिलेलं आहे एक शेवटचा प्रश्न आहे आहे आणि आमचा राग हा त्या दिवशी त्याच्या आधीच आपली प्रायमरी ट्रीटमेंट काय असती आपल्याकडे पेशंट आल्यानंतर आपण प्रायमरी काय करतो त्याला काय त्रास होतोय ना की आपण दहा लाख रुपये घेऊन हे करतो ना मग तुम्ही त्या दिवसाचं बोला ना विनाकारण तुम्ही लोकांचं हे करू नका लोकांची दिशाभूल करू नका तुम्हाला एवढं हे करायचं तुम्ही त्या दिवसाचं सांगा त्या दिवसात सीसीटीव्ही दाखवा आणि तुम्ही काय नाही कुठलं हे केलं पेशंट तुम्ही म्हणता क्रिटिकल होता सगळ्या गोष्टी होताना मग तुम्ही का नाही केलं काय पेशंटला तुम्ही तुम्ही साधी सुई लावली का पेशंटला तुमच्याकडे तुम इंजेक्टेबल दिलं का गोळी दिली का काय दिली तुम्ही स्वतःकडनं हे तुम्ही सांगा आणि नंतरच सा बाकीच्या गोष्टी हे करायचं आम्हाला मुख्यमंत्री न्याय देण्याचं आश्वासन दिलेलं आहे ठीक आहे